Hello, good evening. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज ना मी ब्लॉगला खूप उशिरा सुरुवात केली, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सुरुवात केलेली आहे. आत्ता जस्ट मी क्लासहून आले. येताना आता मी दूध वगैरे आणले, कॉफीचे पॅकेट्स वगैरे आणायचे होते, सगळं आणलं. आणि तिथून आल्यानंतर आता मी सुरुवातीला म्हटलं कॉफी करून घेईन. आणि मी आता आली तर इथे कोण आलेलं आहे आपल्याकडे? आई आली आहे. हे पहा
हम्म.
आई. ऊन आहे ना, त्यामुळे असं खूप शॅडो येतो. येस, इथून बघा आईला. <laughs> तर आई दुपारीच आली आणि मग आईला जेवण वगैरे झाल्यानंतर मी म्हटलं मी क्लासला जाऊन येते, तोपर्यंत आई होती घरी. तर आता आज आमच्याकडे आहे कन्यापूजन, म्हणजे नऊ मुलींना जेवायला बोलवून त्यांना म्हणजे पूजन करतात ना, ते सगळं करायचं आहे. तर त्यासाठी आता स्वयंपाक सगळा ताजा स्वयंपाक बनवायचा आहे, सगळ्यांना जेवण वगैरे द्यायचं आहे. तर त्यासाठी मी येता येताच काय काय आणायचं आहे सगळं केलं. आणि मी ना स छोले पण इथे भिजत घातलेलेच आहेत ऑलरेडी. हे पहा. तर आज आता छोलेपुरी करणार आहे, त्याच्यानंतर खीर बनवणार आहे. तर मुलींना मी आधीच फोन करून सांगितलेलं आहे की संध्याकाळी साडेसात नंतर या म्हणून. तर आता क्लासहून आले मी, पावणे सहा होऊन गेलेत. आता मला लगेच ना चहा आधी म्हणजे कॉफी घेते मी, सगळ्यांनी घेतले, मी कॉफी घेते आणि त्याच्यानंतर जरा सगळं झाडू वगैरे मारून मग सगळं पुसून वगैरे काढेन आणि त्याच्यानंतर मग मी नैवेद्याचा स्वयंपाक म्हणजे ताजा स्वयंपाक जो असतो ना त्याला सुरुवात करेन. सो चला, सगळ्यात आधी मी आता कॉफी घेते. दूध आधीच तापवलं मी आणि मी डायरेक्ट कॉफी, आपण जे इन्स्टंट कॉफी बनवतो ना पाऊच करून तेच बनवते. जास्त करून मी असं पावडर वगैरे आणून ठेवत नाही. सो चला आता मी सुरुवात करते. हे पहा, हे पाऊच, हे उचलल्याचे ब्रेक. चलो मस्त आधी कॉफी घेऊया आणि नंतर मग कामाला सुरुवात करूया. चलो. तर सगळ्यात आधी ना मी इथे आता किचन क्लोथ्स भिजत घातले होते, ते धुवून घेतले, कारण बाकीचं काम आवरेपर्यंत थोडंसं ते वाऱ्याला राहील आणि नंतर मला वापरायला पण होईल, कारण पूजेचा स्वयंपाक करायचा आहे, मग सगळं स्वच्छ असलेलं बरं वाटतं. आणि आता मी म्हटलं की सगळ्यात आधी ना छोले जे भिजत घातलेले होते ते स्वच्छ धुवून ना ते आता मी शिजायला ठेवते. आणि आता थोडं आई आलेली आहे ना, तर काही करताना जरा आईला असं विचारायची सवय, कारण आधीपासून आपण तसंच करत असतो, कोण मोठे असेल की त्यांना विचारायचं. तर मी तेच करत होती, पण आईचं म्हणणं आहे की सगळं करतेस मग अशा वेळेला आता काय विचारते म्हणून. तर आता मी ना इथे छोल्यांमध्ये थोडंसं मीठ घातलं, थोडी हळद घातली आणि ते आता ठेवले शिजायला. आणि म्हटलं आता झाडू मारायला घेऊया, कारण एवढा वेळ ना नाहीतर मग वाया जाईल. कारण साडेसातपर्यंत मी मुलांना सांगितलेलं आहे की तुम्ही सर्वांनी या म्हणून, कारण काही मुलं ना क्लासला वगैरे पण जातात, तर मग त्यांना थोडा यायला उशीर होतो. तर साडेसात सांगितलं तर ते साडेसात पावणे आठपर्यंत म्हणजे येतीलच, त्या अंदाजाने ना मी टाईम सांगून ठेवला आहे. तर आता मी झाडू मारायला घेतलेला, पण नम्रताने माझ्याकडून घेतला, कारण बाकी काय नम्रता करू शकणार नाही आज, कारण तिच्या बोटाला ना ते असं नखाकडे साईडला पिकतं ना, त्याला काय म्हणतात मला ॲक्च्युअल आठवत नाही आहे. तर ते झालेलं आहे, त्यामुळे ती दुसरं इतर कोणतं काम करू शकत नाही, म्हणून मग ती झाडू मारायला तिने घेतला. आणि इथे ना आईला मावशीचा व्हिडिओ कॉल आलेला आहे, तर आई आणि मावशी बोलत आहेत. तर छान वाटतं ना, आता लांब बहिणी असल्या तरीसुद्धा व्हिडिओ कॉलमध्ये आपण एकमेकांना पाहू शकतो, बोलू शकतो आणि खूप छान संधी मिळते. आणि आधी म्हणजे आता ह्या माझी आईची बहीण ती बँगलोरला राहते, मग सुरुवातीपासून म्हणजे एवढे वर्ष व्हिडिओ कॉलच्या आधी त्यांनी म्हणजे भेटल्यावरच त्या एकमेकांना बोलायच्या, भेटायच्या, म्हणजे दोन वर्षातून तीन वर्षातून एकदा. पण आता बघा किती छान झालेलं आहे की आठवण आली तरीसुद्धा आपण व्हिडिओ कॉलमध्ये ॲटलिस्ट एकमेकांना बघून बोलतो. तर त्यांचं बोलणं चालू होतं तोपर्यंत आता मी लादी पुसायला घेतलेली आहे, कारण किचनचं आणि सगळं पुसून घेतल्यानंतर मग आपण स्वयंपाक जो असतो नैवेद्याचा वगैरे बनवायचा आहे तो सगळं तयार करू शकतो, तिकडे बनवायला घेऊ शकतो. तर आता माझं सगळं पुसून वगैरे झालं आणि मी आता इथे पुरी बनवणार आहे ना आज, त्यासाठी पुरीचं आधी पीठ काढते. तर इथे मी फक्त ना गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवणार आहे, त्याच्यामध्ये मैदा वगैरे काहीच घालणार नाही, कारण मला असं बेसिकली मैदा वापरणं तेवढं पण आवडत नाही. पण कधी कधी म्हणतो ना आपण, काही वस्तू असतात त्याच्यामध्ये आपल्याला मैदा घ्यावा लागतो, पण जिथे स्किप करता येईल ना तिथे मग मी स्किप करते. तर आता आईसोबत ना मी बाहेरच येऊन बसली आहे. तर आई पण ना इथे भाजीसाठी कांदा वगैरे लागणार आहे ना ते कट करते आणि मी घेतलेलं आहे पीठ मळायला. तर सुरुवातीला याच्यामध्ये मीठ मी घातलेलंच आणि आता तेल पण घातलेलं आहे. तर कच्चं तेलच घालायचं याच्यामध्ये, पुऱ्या ज्या रेग्युलर बनवतो ना त्याच्यामध्ये साधं तेलच आपण वापरतो, गरम वगैरे करून नाही मोहन घालत. तर छान एकदम घट्टसर असं ना मी पीठ आता मळून घेतलं इथे. आणि आता हे थोडा वेळ ठेवलं ना की छान मुरतं आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्या पुऱ्या बनवल्या की खूप सुंदर आणि छान पुऱ्या होतात. तर हे पीठ मळताना सुद्धा मी आईला थोडं विचारून घेतलेलं की किती तेल घालू वगैरे. आणि आईने ना इथे आता कांदे टोमॅटो कट केलेत, कारण छोले बनवायचे आहेत ग्रेव्हीमधले, तर त्यासाठी ना कांदा तर टोमॅटो लागतोच. तर आता सगळ्यात आधी मी कांदे परतायला घेतलेत, कारण ना ग्रेव्ही बनवायची आहे. कच्च्या कांद्याची बनवली ना त्याचा एक टेस्ट वेगळा असतो आणि जर आपण कांदा भाजून घेतला की त्या ग्रेव्हीचा टेस्ट वेगळा येतो, जे आपण बटरचं वगैरे कसं बनवतो त्या प्रकारे होतो. तर आता त्याचसोबत ना गोड असणार आहे आज दुधाची खीर. तर दोन पॅकेट ना दूध मी आत्ता आणलेलं आहे आणि एक पॅकेट जे आहे ना ते परवा आणलेलं होतं. तर आता ते चांगलं आहे की नाही चेक करण्यासाठी मी थोडंसं दूध घेतलं चमच्यामध्ये आणि ते गरम करून पाहिलं तर ते व्यवस्थित होतं. नाहीतर काय होतं, एखादं पॅकेट जर खराब असेल ना तर त्याच्यामुळे बाकीचे दोन पॅकेटसुद्धा दूध फाटेल. यासाठी अशा प्रकारे ना मी कधी असेल एक्स्ट्रा दूध तर मी चेक करून घेते. तर इथे पहा आता दर्शन ना सगळे जे आमच्याकडे एक्स्ट्रा मागवलेले वगैरे कधी असतात ना किंवा उरलेले असे पत्रावळ्या, ग्लास वगैरे, ते सगळं मी त्याला सांगितलं की तू एकदाच सगळं काढ, म्हणजे मी तुला सारखं डिस्टर्ब करणार नाही, कारण त्याचं ना काम चालू आहे. सो त्याला सारखं उठवू शकत नाही ना. आणि आता तो चहा वगैरे घेण्यासाठी उठलेला तर तेव्हाच त्याला म्हटलं की तेवढं तू काढ. आणि इथे ना आता चमचेसुद्धा मिळाले, तर मुलांना खीर दिल्यानंतर प्यायला चमचे पण होतील. तर सगळं काही व्यवस्थित घरातच होतं म्हणून काही आणावं लागलं नाही. आणि आता मी दूध चेक केलं ना, त्यानंतर मग आता ते दूध काढून घेतलं. आणि ही ना दूध चेक करण्याची पद्धत खूप छान आहे. म्हणजे वरळीमध्ये मी राहायची ना त्यावेळेला आमच्या इथे दूधवाले जे होते ना त्यांच्याकडे जर समजा कधी असं अचानक गेलो दूध आणायला तर ते काय करायचे, दुपारच्या वेळेला कोणी दुधाचे पॅकेट मागायला आलं ना की ते आधी चेक करायचे. ते पण ना स्टोची पिन येते ना त्याच्यावरती ते असं चेक करायचे आणि खाली लायटर किंवा माचीस पकडायचे आणि मग द्यायची. का कोणी जर रिटर्न आणलं तर ते सांगू शकतात की बाबा मी चेक करून दिलेलं आहे म्हणून. तर खरंच मला त्यांची ना ती हुशारी खूप आवडायची की नंतर मग कोणी एखादं घरात दूध फाटलं आणि येऊन त्यांच्यावरती ब्लेम करायला नको. तर ही गोष्ट त्यांची मला खूप आवडायची आणि तेव्हापासून मग मी पण ही गोष्ट शिकलेली आहे. आणि खूप छान आयडिया आहे, आपण अशा प्रकारे चेक करू शकतो. तुम्हाला आवडलं तर तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा. आणि आता ना इथे मी नारळ जो आहे ना तो फोडून घेतला आणि तो मी कापलासुद्धा, पण ना आईला दाखवला तर तिला थोडासा त्याच्यामध्ये वास वाटला म्हणून मी भाजला, पण मी तो काही रशामध्ये घातला नाही आहे, मी फ्रीजमध्ये ठेवून दिला. कारण मनात शंका असेल ना की नंतर मग आपल्याला तीच गोष्ट अशी वाटते, त्यामुळे म्हटलं नकोच, आपण ते फ्रीजमध्येच ठेवून देऊया म्हणून मी भाजलेला नारळ ना जो आहे फ्रीजमध्ये ठेवला. आता इथे तांदूळ जे आहेत ते मी तुपामध्ये मस्त एकदम छान थोडेसे परतून घेतलेले आहेत. तसं तर मी कच्चे तांदूळच ग्राइंड करून ना घालते, म्हणजे असं रव्यासारखं करून घालते, पण आज ना मी थोडेसे तुपात भाजलेत.
त्याच्याने पण रंग पण छान येईल. आणि बाकीच्या वेळेला मी ना जर मला रंग बदलायचा असेल म्हणजे एकदम पांढरं असं खीर दिसण्यापेक्षा तर मी त्याला मग कॅरमल जसं करतो ना आपण तसं करून घालते. ती पण खूप सुंदर पद्धत आहे. मला वाटतं मी खूप आधी एकदा व्हिडिओ बनवलेला आणि त्याच्यात खीर बनवलेली, तेव्हा मी कॅरमल कशा प्रकारे बनवते ना त्याचंसुद्धा मी घातलेलं आहे. सो आता तो व्हिडिओ मलासुद्धा शोधून मिळणार नाही, पण मी नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेन ना मी नक्की दाखवेन. खूप सोप्या पद्धतीने अगदी बासुंदीसारखा रंग येतो. तर आता तांदूळ वाटून घेतलेले जे आहेत ना ते मी घातले आणि सगळं व्यवस्थित मिक्स केलं, कारण ना जर एकाच साईडला ते बसलं की मग ते घट्ट होणार आणि मग त्याच्या गुठळ्या गुठळ्या होतील, म्हणून घातल्याबरोबर ताबडतोब ढवळून घ्यायचं. तर अशा प्रकारे माझा मस्त एकदम छान असं खीर तयार होत आहे. आणि आता पाप जे पुऱ्या बनवायच्या आहेत ना त्यासाठी मग मी आता एक ते वेगळंच तेलाचं पॅकेटसुद्धा काढलं, कारण कधी कधी काय होतं की आपलं ना वापरलेलं तेल वगैरे चमचा असेल तो आपण त्यात घातला असेल, मग अशा वेळेला ना पूजेसाठी तसं चालत नाही, म्हणून मग सेपरेट पॅकेटच काढलं. तर चला माझा आता स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही घेतलेल्या आहेत पुऱ्या करायला. तर मुलं येण्याच्या आधीच ना पुऱ्या पूर्ण करून तयार करू. आणि नम्रताने पण पूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे. आणि दर्शन पण काय काय राहिलेलं आहे, ते शॉपिंग करायला जाऊन आलंय.
येस.
काय काय आणलंस? हां, चला नमाने ना खूप मस्त आणि छान अशी पूजा पण करून घेतलेली आहे. आणि बाकीची बाहेर लागणारी तयारी आहे ना ती सगळी तिने व्यवस्थित करून घेतली, त्यामुळे मला फक्त ना स्वयंपाकाकडेच पाहायचं होतं. आणि आज तर आई पण आलेली आहे, यासाठी मला भरपूर मदत झाली आईची. आणि आईला सुरुवातीपासूनच सवय आहे, ती इथे काय घरी सगळीकडेच कुठेही असेल ना ती आपला तिचा हात काही राहत नाही, ती आपली मदत करतेच. तर आता आई ना इथे पुऱ्या लाटून द्यायला बसली आहे आणि मी पटापट तळायला घेतल्या. आणि नेमकं मी तळायला घेतल्या ना तेवढ्यातच मुलांची येण्याची पण सुरुवात झालेली. मग त्यासाठी ना आई आता आतच आलेली आहे, कारण सुरुवातीला आई बाहेर बसलेली, मग आता ती आत आली कारण तिथे बाहेर मुलांची गर्द म्हणजे गर्दी असणार, तर त्यासाठी. तर सो आता मस्त एकदम छान अशा आपल्या पुऱ्या चाललेल्या आहेत. आणि तुम्ही पाहिलं की पुरी घातल्याबरोबर ना चमचा फिरवायची पण गरज लागत नाही आहे, तर पुरी मस्त एकदम छान टम्म अशी फुलते. तर अशा प्रकारे ना या पुऱ्या बनवण्याची ही जी पद्धत आहे ती सुरुवातीपासून म्हणजे माहेरी असल्यापासून ना आईला करताना मी पाहिलेलं आहे. आणि आज तर आई आलेली आहे म्हणून तिला विचारून पण घेतलं आणि केलं. तर खूप पीठ मळून ना एक दहा पंधरा मिनटं ठेवा आणि त्यानंतर चांगला हाताने पुन्हा मळून घेऊन जर आपण बनवल्या पुऱ्या तर खूप छान होतात. आणि आता इथे नम्रताने सुरुवात केलेली आहे मुलींचे पाय वगैरे धुवून त्याच्यानंतर हळद कुंकू लावून त्यांना, कारण आज ना आमच्याकडे नऊ कन्यांचं जेवण ठेवलेलं आहे आणि नम्रताची तशी इच्छा होती की नऊ कन्यांना बोलवायचं आहे आणि त्यांना जेवण द्यायचं आहे. सो त्यासाठी ना मग म्हटलं की चला आज आता चांगला दिवस पण आहे तर आपण करून घेऊया, म्हणून आम्ही आज करायला घेतलं. तर आणि मुली पण एवढ्या छान आहेत ना, छोट्या छोट्या क्यूट वाटतात ना किती पाहून. आणि कोपऱ्यात सगळ्यात बसली ना सानवी, ती तर अगदीच लहान आहे सगळ्यांमध्ये, पण ती पण बघा कसं म्हणजे सगळं कोऑपरेट करतात आणि एकमेकांना बघतात ना जेव्हा, तर मुलं त्या गोष्टी बरोबर शिकत असतात. तर इथे थोडं थोडं पाणी त्यांच्या पायावरती घालून पुसून त्याच्यानंतर मग हळद कुंकू लावायचा. तर असं नम्रताचा पण पहिलाच अनुभव होता, त्यामुळे ती पण जरा म्हणजे अशी झालेली, पण व्यवस्थित तिने सगळं छान केलं.
हम्म ऐसे ही आठ बजे.
आणि या गोष्टी ना आपण करत असतो तेव्हाच शिकतो. तर आता इथे ना मुलांसमोर मस्त जेवणाची तयारी केलेली आहे, पत्रावळ्या वगैरे ठेवून घेतल्या आणि त्यांना जे काय वाढायचं आहे व्यवस्थित विचारून करून नम्रता वाढते. कारण कसं की लहान असतात मुलं, त्यांना जेवढं लागतं ना तेवढंच वाढावं, नाहीतर कधी कधी कसं होतं मुलांना जास्त वाढलं ना की त्यांना अगदी रडू येतं. तर त्यामुळे ना इथे मुलांना व्यवस्थित जसं हवं त्या प्रकारे वाढून वगैरे दिलं.
रिक्षा आहे का इकडे?
आणि आता ना मुलांसाठी इथे छान असं गिफ्ट पण आणलेलं आहे. सो त्या सगळ्यांना देतो आणि मुलांना ना ते माहीत असतं, कारण ती मुलं ना अशी लहान असतात ना, तर त्यांना माहीत आहे कोणी ना कोणी आपल्याला असं बोलवतं, मार्गशीर्षमध्ये वगैरे पण बोलवतात ना, तर त्यांना माहीत असतं की असं जेवण जेव्हा असतं ना त्यावेळेला आपल्याला गिफ्ट पण मिळतं.
सॉरी.
म्हणून त्यांची पण असं हे चाललेलं असतं त्यांच्यामध्ये की नक्की काय इथे देणार असेल म्हणून. पण मुलांना जे क्लिप्स आणले होते ना ते खूप आवडले, खूप मस्त छोटे छोटे असे क्लिप होते. तर इथे ना आमच्याकडे फक्त कन्याच नाही तर बालगोपाळसुद्धा जेवायला आलेले आहेत.
सगळ्यांनी हाय करा तिकडे.
हॅलो.
मायरा पण आहे इकडे.
अय
अरे तिला भैयानीच चित्र.
ना मैं बैठूंगी फिर मेरे गोद में. अम्मा तुम भी बढ़ाओ यहाँ. अरे आओ ना, ये थोड़ा बारीक हो जाओ, सब पतले हो जाओ.
चहा
खाना खाया ना ऐसे पेट अंदर ले लो.
अरे इकडे
तो
नाही, तो नाही होत, सॉरी.
स्माइल.
स्माईल. दात दिखाओ, दात, सब दात दिखाओ. गुड. कोणी आणलंय हे? येस.
तुम्ही माझ्या घुगऱ्या खाल्ल्या का? चला, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि खूप छान आणि मस्त अशी आमची सगळ्यांची कन्या पूजा झाली, जेवण झालं. चलो, thank you for coming.
Thank you, bye bye.
आणि अर्णव, अर्णव कुठे
स्वयंदेव.
Arnav कुठे गेला?
गेला? Arnav, Arnav, this is special gift for you. अरे वा, अरे वा, क्या बात है, खुश एकदम.
मान सम्मान एकदम.
हे घरी घेऊन जाऊ ठेव.
ओके, हा, तर सगळ्यांचं जेवण छान झालं आणि जेवण आवडलं?
बाय बाबा.
हा, चलो ठीक.
दोघं पडांची सगळ्यांना.
हा, सगळ्यांची आता पाया पडायची आहे.
ए आरती इकडे.
तू पण ये, तू पण ये.
उभी राहा इकडे.
चला चला,
हम्म.
आशीर्वाद द्या, दीदीचं लग्न लवकर होऊ दे. हा, चला, हे सर्व उभे राहा. हा, येस येस, आशीर्वाद.
तुझी मुलं वाढू दे.
आणि माझ्याकडे खूप ट्युशनची मुलं वाढू दे. हा. आणि मला चांगला जावई मिळू दे.
अरे.
है ना? मग दीदीच्या लग्नाला नाचणार ना तुम्ही तेव्हा? हा. चलो, thank you.
Arnav.
Photo काढायचं थोडी वाट काल की पहिला काढणार नाही. चला तर आईला आता जस्ट बसमध्ये बसवलं, तिथून मग मी आले आणि आता जरा किचन वगैरे आवरायचं आहे, थोडं तेवढं करून घेईन आणि त्यानंतर निवांत झोपेन. उद्या सकाळचा बॅच आहे ना क्लासचा, सुट्टी दिलेली आहे, मग त्यामुळे जरा निवांत उठता येईल. चला तर आता अकरा वाजलेले आहेत, सव्वा अकरा झालेत आणि आता माझं इथलं किचन वगैरे सगळं आवरायचं झालं, सगळं पुसून वगैरे घेतलं, खाली पण सगळं पुसून घेतलं आणि आता मी चेंज करते आणि मस्त निवांत झोपते. भेटते पुन्हा पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. टिल then सर्वांनी मस्त राहा, काळजी घ्या. Bye, good night.